विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, जय हिंद. Ignite अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. पोलीस भरतीचा माहोल आहे. अंगात खाकी वर्दी परिधान करून आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करू इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी अत्यंत महत्वाची अपडेट ही आहे की पंधरा सप्टेंबर पासून पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. त्या अगोदर पोलीस भरतीची जाहिरात जुलै एंडिंग किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. दहा हजारांपेक्षा जास्त पदं या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये भरली जाणार आहेत. तेव्हा मागच्या परीक्षेमध्ये ज्यांचं थोड्या मार्काने राहिलं अशा उमेदवारांना पुन्हा एकदा नवीन संधी आहे आणि जे विद्यार्थी आता बारावी उत्तीर्ण झाले असतील त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ही सुवर्ण संधी आहे पोलीस होण्याची. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी नेमकी पात्रता काय, मग त्यामध्ये शैक्षणिक पात्रता काय, शारीरिक पात्रता काय, वयाची अट किती आहे, परीक्षेचं स्वरूप नेमकं कसं आहे, या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर येणाऱ्या पोलीस भरतीसाठी Ignite अकॅडमीच्या माध्यमातून दोन बॅच आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. एक संपूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे आणि दुसरी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅच वरती पोलीस भरतीचं संपूर्ण बुक किट तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तेव्हा आपल्याला हवी असलेली बॅच आपण Ignite अकॅडमीचे ऍप्लिकेशन डाउनलोड करून जॉईन करू शकता. आता ही आहे वृत्तपत्रामधली बातमी. राज्यात पंधरा सप्टेंबर पासून दहा हजार पोलिसांची भरती होणार. ही जी सगळी भरती प्रक्रिया आहे ही चार महिन्यामध्ये पूर्ण करायची आहे. दहा हजारांपेक्षा जास्त पदांसाठी ही भरती होणार आहे आणि एका पदासाठी एकच अर्ज करता येणार आहे, हे लक्षात घ्या. आता खूप कडक उन्हाळा आहे, त्यानंतर पावसाळा आहे, त्यामुळे गणपती विसर्जनानंतर साधारणतः पंधरा सप्टेंबर पासून भरतीला सुरुवात होत आहे. आत्तापासून तयारी केली विद्यार्थी मित्रांनो तर आपण निश्चितपणे पोलीस होऊ शकतात. आता जाणून घेऊया पात्रता. शैक्षणिक पात्रता नेमकी काय लागते आहे, तर पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे किंवा बारावी समकक्ष शिक्षण तुमचं झालेलं असणं आवश्यक आहे. वयाची अट बघा, ओपन कॅटेगरीला कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्षापर्यंत ही भरती देता येईल. ओपन सोडून बाकी सर्वांना तेहतीस वर्षापर्यंत पोलीस भरतीमध्ये फॉर्म भरून ही भरती देता येईल. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त उमेदवारांसाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार आहे. माजी सैनिक उमेदवाराला उमेदवाराचा सशस्त्र दलात दिलेला सेवा कालावधी अधिकचे तीन वर्ष इतकी सूट आहे. पदवीधर अंशकालीन उमेदवारांना पंचावन्न वर्ष आहे. अनाथ उमेदवारांना तेहतीस वर्षापर्यंत आहे. महिला उमेदवार, आता याच्यामध्ये समांतर आरक्षणाअंतर्गत येणारे जे उमेदवार आहे त्यांना वयाच्या तेहतीस वर्षापर्यंत आहे. खेळाडू उमेदवारांना तेहतीस अधिक पाच म्हणजे ओपन कॅटेगरीमध्ये असेल तर अठ्ठावीस अधिक पाच आणि ओपन सोडून बाकी सर्व तेहतीस अधिक पाच एवढी सूट आहे. त्यानंतर पोलीस पाल्य असेल तर तेहतीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येणार आहे. गृहरक्षक असेल तर तेहतीस वर्षामध्ये पर्यंत आणि माजी सैनिकावर अवलंबून असलेले उमेदवार त्यांना ओपन कॅटेगरीमध्ये अठ्ठावीस प्लस तीस आणि ओपन सोडून बाकी सगळ्यांना तेहतीस प्लस तीन एवढी वयाची शिथिलता आहे. ही जाणून घेतली आपण वयोमर्यादा. आता आपण जाणून घेऊया शारीरिक पात्रता. आता महिलांच्या बाबतीमध्ये एकशे पंचावन्न सेंटीमीटर हाईट असणं गरजेचं आहे. पुरुषांच्या बाबतीमध्ये एकशे पासष्ट सेंटीमीटर हाईट असणं गरजेचं आहे. आणि आता जो नवीन शासन निर्णय आलाय त्यानुसार जर तुम्ही एस टी कॅटेगरीमध्ये असाल एस टी कॅटेगरीमध्ये असाल तर मुलींच्या बाबतीत हाईट फक्त एकशे पन्नास सेंटीमीटर लागणार आहे आणि एस टी कॅटेगरीतील मुलाला अर्थात पुरुष उमेदवाराला एकशे साठ सेंटीमीटर हाईट असेल तरी फॉर्म भरता येणार आहे, हे लक्षात घ्या. आता मुलांच्या बाबतीमध्ये छातीचा क्रायटेरिया आहे, न फुगविता छाती एकोणऐंशी सेंटीमीटर भरली पाहिजे आणि फुगवून ती पाच सेंटीमीटर भरली पाहिजे. ठीक आहे, म्हणजे फुगवण्याची क्षमता ही पाच सेंटीमीटरची असली पाहिजे. आता शारीरिक चाचणी, शारीरिक चाचणी पन्नास मार्कांची आहे. या परीक्षेला तुम्हाला सगळ्यात आधी ग्राउंड द्यायचा आहे, त्यानंतर तुमची लेखी परीक्षा आणि त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. मग ग्राउंडला आपल्याला काय आहे तर पन्नास मार्कांचं महिला असो किंवा पुरुष असो पन्नास मार्कांचं ग्राउंड आहे. या पन्नास मार्कामध्ये सोळाशे मीटर धावायला वीस गुण आहेत, शंभर मीटर धावायला पंधरा गुण आहेत आणि गोळा फेकला पंधरा गुण. हे झालं पुरुषांच्या बाबतीमध्ये. ठीक आहे, सोळाशे मीटर वीस गुण, शंभर मीटर पंधरा गुण आणि गोळा फेक पंधरा गुण, अशी पन्नास मार्कांची ही शारीरिक चाचणी. महिलांच्या बाबतीमध्ये बघूया, आठशे मीटर धावायचे वीस मार्क, शंभर मीटर धावायचं पंधरा मार्क आणि गोळा फेक पंधरा मार्क, टोटल झाले पन्नास मार्क, हे लक्षात घ्या. आता ग्राउंडमध्ये ग्राउंड नंतर लेखी परीक्षा आहे, पण ग्राउंडमध्ये तुम्हाला किमान पन्नास टक्के मार्क असतील तरच लेखी परीक्षेला तुम्ही पात्र होता, हे लक्षात घ्या. मग आता किमान पन्नास टक्के सांगितलंय म्हणजेच पन्नास पैकी किमान पंचवीस मार्क तुम्हाला असले तरच तुम्ही लेखी परीक्षेला पात्र होणार. त्या संदर्भातली सूचना बघून घ्या. शारीरिक चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळवणारे उमेदवार संबंधित प्रवर्गातील जाहिरातीत दिलेल्या रिक्त पदांच्या एकाच दहा प्रमाणात शंभर गुणांच्या लेखी चाचणीसाठी उपस्थित राहण्याकरिता पात्र असतील. म्हणजेच जेवढ्या जागांसाठी जाहिरात आहे त्याच्या एकाच दहा म्हणजे एका जागेसाठी दहा विद्यार्थी असतील लेखी परीक्षेला, पण कोणाला बोलवलं जाईल, ज्यांनी ग्राउंडमध्ये किमान पन्नास टक्के मार्क घेतले आहेत अशा मुलांनाच बोलवण्यात येईल. चला पुढे बघा, उमेदवारांना लेखी परीक्षेमध्ये किमान चाळीस टक्के गुण मिळवणे अनिवार्य आहे. लेखी परीक्षेमध्ये किमान चाळीस टक्के गुण हे घ्यावेच लागतील तरच तुमचा पुढे मेरिट लिस्ट साठी विचार होईल, हे लक्षात घ्या. जर तुमचं सिलेक्शन व्हावं असं तुम्हाला वाटतंय तर सिलेक्शन हे तर मेरिटनुसार होतं, पण त्या मेरिट लिस्टच्या यादीमध्ये आपलं नाव येण्यासाठी किमान चाळीस टक्के मार्क आपण मिळवणं अनिवार्य आहे. लेखी परीक्षेमध्ये चाळीस टक्के पेक्षा कमी गुण असलेले उमेदवार अपात्र समजण्यात येतील, हे लक्षात घ्या. लेखी चाचणीचा कालावधी नव्वद मिनिटांचा असेल व लेखी चाचणी मराठी भाषेत घेण्यात येईल. नव्वद मिनिटांमध्ये म्हणजे दीड तासामध्ये तुम्हाला हा पेपर जो आहे लेखी परीक्षेचा तो सोडवायचा आहे, हे लक्षात घ्या.
सर्व प्रश्न बहुपर्यायी स्वरूपाचे असतील. मैदानी चाचणी पार पडल्यानंतर लेखी परीक्षा घेण्याबाबतचा दिनांक निश्चित करण्यात येईल. अगोदर ग्राउंड होईल, त्यानंतर लेखी परीक्षेचा दिनांक सांगण्यात येईल. लेखी परीक्षा ही वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची, म्हणजेच एक प्रश्न चार ऑप्शन असतील, हे लक्षात घ्या. आता बघा, संपूर्ण राज्यभर सर्व पोलीस घटकात एका पदाकरता एकाच दिवशी लेखी परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. म्हणजे एका पदासाठी संपूर्ण राज्यामध्ये एकाच दिवशी परीक्षा घेण्यात येईल. अर्जदारांनी ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच आवेदन अर्ज पूर्ण विचारांती भरावा. ठीक आहे. लेखी परीक्षेमध्ये खालील विषयांचा समावेश असणार आहे. कोणत्या कोणत्या विषयांचा समावेश आहे तर बघा, अंकगणित आहे, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी आहे, बुद्धिमापन चाचणी आहे आणि मराठी व्याकरण आहे. आता तुम्ही म्हणाल की सर मग प्रत्येक विषय किती मार्काला आहे, तर त्यांनी सांगितलेलं आहे की शंभर मार्कांची परीक्षा आहे, म्हणजे शंभर प्रश्न असणार आहेत. मग आता याच्यामध्ये लक्षात घ्या, अंकगणिताचे पंचवीस, सामान्य ज्ञान बुद्धी चालू घडामोडीचे पंचवीस, बुद्धिमापन चाचणी पंचवीस आणि मराठी व्याकरण पंचवीस असेही प्रश्नांचं वर्गवारी असू शकते, लक्षात घ्या. वरील पदाकरिता शारीरिक चाचणी व लेखी चाचणीमध्ये प्राप्त झालेल्या एकत्रित गुणांच्या आधारे गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. त्यानंतर जाहिरातीमध्ये दर्शवलेल्या रिक्त पदानुसार अंतिम निवड यादी, प्रतीक्षा यादी शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार तयार करून प्रसिद्ध करण्यात येईल. आता लेखी परीक्षा दिल्यानंतर मग लेखी परीक्षेत मिळालेले मार्क आणि ग्राउंडचे मार्क एकत्रित करून तुमची काय लावली जाईल, निवड यादी किंवा प्रतीक्षा यादी लावली जाईल, हे लक्षात घ्या. आता डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत आपल्याला, तर लक्षात घ्या, सर्व आवश्यक प्रमाणपत्रे, कागदपत्रे आवेदन अर्ज भरण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत किंवा त्यापूर्वी उमेदवारांनी प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. फॉर्म भरण्याच्या अगोदर तुमच्याकडे हे सगळे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. कोणते कोणते डॉक्युमेंट जाणून घ्या. यामध्ये एस एस सी किंवा एच एस सी म्हणजे दहावी आणि बारावी आपण जे पास झालोय त्याचं प्रमाणपत्र लागणार आहे, जन्माचा दाखला लागणार आहे, रहिवासी म्हणजे डोमासाईल लागणार, कास्ट सर्टिफिकेट लागणार, कास्ट व्हॅलिडिटी, आता कास्ट व्हॅलिडिटी लगेच नसेल तरी चालतं, असेल तर चांगली गोष्ट आहे. संगणक परीक्षा M S C I T, आता M S C I T form भरताना असलंच पाहिजे असं नाही, M S C I T आपण सिलेक्शन नंतर दोन वर्षाच्या आत सबमिट केलं तरी चालतं, हे लक्षात घ्या. आता खेळाडू प्रमाणपत्र, तुम्ही जर खेळ खेळत असाल आणि खेळ खेळ म्हणजे प्रावीण्यप्राप्त खेळाडू असाल तर तुमच्याकडे ते आपले सर्टिफिकेट पाहिजे. व्हॅलिड नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट पाहिजे तुमच्याकडे, चालू आर्थिक वर्षाचं नॉन क्रिमिनल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर माजी सैनिकांसाठी तुमचं डिस्चार्ज सर्टिफिकेट लागेल. गृहरक्षक दलाकरता आवश्यक असलेले प्रमाणपत्र ते लागेल, समजा ते तुम-, तुम्ही गृहरक्षक दलामध्ये काम करत असाल तर ते लागेल, लक्षात घ्या. त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त तुम्ही असाल तर त्या संदर्भातला दाखला लागेल. पोलीस पाल्य तुम्ही असाल तर त्याबाबतचा दाखला लागेल. अनाथ असाल तर त्याबाबतचा दाखला लागेल. अंशकालीन उमेदवार असाल तर त्याबाबतचा दाखला लागेल. ईडब्ल्यू एस असेल तर त्याबाबतचा दाखला लागेल. आणि एनसीसी प्रमाणपत्र, एनसीसीचं आरक्षण तुम्हाला घ्यायचं असेल तर एनसीसीचं सर्टिफिकेट पण या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे, हे लक्षात घ्या. तर महिला उमेदवारांच्या बाबतीमध्ये नावामध्ये काही बदल असेल तर मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅझेट करून घेतलं तरी चालणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, लाईट मोटर व्हेकल लायसन जे आहे, एल एम व्ही आपण ज्याला म्हणतो, L M V licence, light motor हलके वाहन चालवण्याचं लायसन हे सुद्धा लागणार आहे. पण हे फॉर्म भरताना असेल तर चालतं, नसेल तरी चालतं. सिलेक्शन झाल्यानंतर आपल्याला तेही काही विशिष्ट मुदतीमध्ये सबमिट करावं लागतं, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने हे सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी. तेव्हा पोलीस भरतीचे फॉर्म सुटायला अजून वेळ आहे, तोपर्यंत तुम्ही हे सगळे डॉक्युमेंट काढून घ्या. आणि विद्यार्थी मित्रांनो, आतापासूनच जोरदार तयारी चालू ठेवा, कारण पोलीस होण्याची आपणापुढे सुवर्ण संधी आहे. मागच्या तीन वर्षामध्ये पस्तीस हजारांपेक्षा जास्त पदांसाठी पोलीस भरती झालेली आहे. आता पुन्हा एकदा दहा हजारांपेक्षा जास्त पदांसाठी ही भरती येते, तेव्हा आता खूप चांगली संधी आपल्या सर्वांसमोर आहे. यानंतर भरती कधी होईल काही सांगता येत नाही, तेव्हा आता नाही तर परत नाही अशी एक विचारधारा समोर ठेवून आपण या परीक्षेची तयारी करावी अशी आपणा सर्वांना विनंती. नक्कीच आपल्याला यश प्राप्त होईल, हे यश आपल्याला मिळो यासाठी Ignite अकॅडमीच्या माध्यमातून आम्ही देखील तुमच्या सोबत आहोत, त्यासाठी आम्ही देखील प्रयत्न करत आहोत. Ignite अकॅडमीच्या माध्यमातून ह्या दोन बॅचेस पोलीस भरतीसाठी आपण उपलब्ध करून दिलेल्या आहे. एक पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे, एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. दोन्ही बॅचमध्ये Ignite अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे किंवा या बॅचला शिकवत आहेत. पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, फ्री वीकली टेस्ट सिरीज आहेत, रेकॉर्डेड लेक्चर किती वेळा पाहण्याची सुविधा आहे, एक वर्षापर्यंत तुम्ही लेक्चर पाहू शकतात. आणि विद्यार्थी मित्रांनो, डाऊट क्लिअरिंग सेशन सुद्धा आहे. Ignite अकॅडमीचे ॲप डाउनलोड करून आपल्याला हवी असलेली बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला संपर्क करा. आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीचे नवीन नवीन अपडेट्स आणि व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच Ignite अकॅडमीचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.